नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या swamicharan सेवा या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. व्यक्तींचं कसं आहे माहिती आहे का? अर्थात प्रत्येक व्यक्तीचंच असतं बरं का हे. व्यक्ती तितक्या प्रवृत्ती. दोष देण्यासाठी आपण एकही चान्स सोडत नाही. माणसं ते माणसं, पण देवाला देखील दोष द्यायला आपण मागे पुढे पाहत नाही. मनुष्याला दोष देऊन संपले की आपण परमेश्वराला दोष द्यायला चालू करतो. आपण काय करतो, देवाला दोष देतो का? तर देवा तू माझं असं काय चांगलं केलंय, माझं कुठं भलं केलंय, माझ्या वाटेलाच हे दुःख खा, मीच काय काय केलंय, तूच माझ्या नशिबाला हे का आणलंस, अशा गोष्टी बोलून आपण देवाला दोष देत असतो. आपल्याला माहीत नसतं की आपण ज्यावेळेस देवाच्या उपासना करतो त्यावेळेस आपल्याकडून काही चुका तर होत आहेत काय, याकडे आपण लक्ष देत नाही. त्यामुळेच आपल्याला योग्य फळ मिळत नाही. त्यासाठी आपण उपासना करताना काय बदल केले पाहिजेत, आपलं काहीतरी चुकतंय काय, याची जाणीव मनुष्याला झाली पाहिजे. ज्यावेळेस ही जाणीव परिपूर्ण मनुष्याला जर जाणीव झाली तर या जाणीवांचा परिपूर्णता जर आपल्याला माहिती झाली तेव्हाच ती व्यक्ती कोणाला तरी दोष देते आणि कोणी नाही सापडलं तरी ती व्यक्ती त्या देवाला तरी दोष देते. देवाला दोष देणं एवढं सोपं नाही. देवाची दृष्टी तुमच्यावर पूर्णपणे आहे. तुम्हाला वाटते की देवाचं आपल्याकडे लक्ष नाही, हे सगळं घडतंय हे देवामुळेच घडतंय, माझ्या आयुष्यात जे काही निगेटिव्ह घडतंय ते देवामुळेच घडते, मी देवाचं इतकं करते तितकं करते तरी पण माझ्या आयुष्यातच असं का घडतंय? तर ही गोष्ट अशी की यात काहीच दोष नाही. देवाला आपण कधीच दोष देऊ नये. आपण नेहमी आपल्या चुका कधीच मान्य करत नाही, आपले दोष आपण कधीच मान्य करत नाही. तर मित्रमैत्रिणींनो, भोग हे कधीच देव आपल्याला देत नाही. आपणच आपले कर्म भोग निर्माण करतो. हे भोग आपल्याला संपवायचे असतात. फक्त एवढंच चांगलं आहे की हे भोग आपण तारुण्यात भोगा भोगत आहोत. जी जी व्यक्ती स्वामी सेवेत आहे त्यांना स्वामी ते भोग भोगून पार करतात, त्यांची नैया पार करतात, भोगापासून मुक्त करतात आणि त्यांचे म्हातारपण अगदी सुखात जाते. नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवायची की पूर्वार्ध कसाही असू दे पण उत्तरार्ध हा छानच असावा आणि असतोच. ज्या व्यक्ती स्वामी सेवेत आहेत ना त्यांचा उत्तरार्ध अगदी चांगला असतो. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय. स्वामी आपली माय आहे. आपण फक्त त्यांचं नामस्मरण करायचं. प्रत्येकानं मनापासून आपल्याविषयी थोडा विचार करायचा आहे की आपण एका वेळी किती उपासना करतो. स्वामी सेवा करतो, देवीची उपासना करतो, राम सेवा करतो, हनुमान सेवा करतो, काही इतर देव असतील तर त्यांचीही आपण सेवा करतो. एकाच वेळी अनेक उपासना करतो आणि शेवटी त्या सगळ्या सेवांचं मिक्स मिक्सर होतं. असं का करायचं? एका वेळी आपण एकच उपासना करायची. एकाच उपास एकाच वेळी अनेक उपासना करू नये.
किती जरी केलं तरी ते सगळे एकाच देवाकडे पोहोचणार आहे. आपण सगळे देव जागवतो आणि सगळ्या देवांच्या एनर्जीशी आपण खेळ खेळतो, तर हे चांगलं नसतं, याचे विपरीत परिणाम होतात. त्यामुळे एकाच देवाची उपासना करा. सगळ्या उपासना एकत्र केल्यावर उलट आपल्याला दोष लागतात, आपण सैरभैर होतो, आपली कामे होत नाहीत. तर असं करू नका. देवाची आपल्यावर कृपादृष्टी असते. आपण एकाच वेळी अनेक देवांना हाक मारतो आणि हे आपलं आणि हे आपल्याला दुःखी व्हायला कारणीभूत ठरतं. तर हे पहा, आपले स्वामी आपले दुःख तारायला पुढे होतात, तोपर्यंत आपण देवीला हाक मारतो. देवीला एक देवी एक पाऊल पुढे उचलते तोपर्यंत आपण विष्णूंना हाक मारतो. विष्णू आपले एक पाऊल पुढं उचलतात तोपर्यंत आपण गणपती बाप्पांना हाक मारतो. गणपती बाप्पा आपल्याला मदत करायला दुसरे पाऊल उचलतात तर आपण लगेच शंकरांना हाक मारतो. आपण ही चूक करतो की एकाच वेळी अनेक देवांना हाक मारतो. याबाबतची एक घडलेली गोष्ट किंवा हा जोक म्हणून पण थोडे दिवसापूर्वी प्रसिद्ध झाला होता. एकदा तीन प्रवासी एका होडीमधून जात असतात. अचानक समुद्र उफाळतो आणि हे तीन प्रवासी मुस्लिम, ख्रिश्चन आणि हिंदू असतात. तर या होडीतून प्रवास करत असताना समुद्र उफाळून येतो आणि ते तिघेही संकटात असतात. तेव्हा ख्रिश्चन आपल्या देवांना म्हणजे जीजसना बोलवतो आणि म्हणतो, देवा मला वाचवा, देवा मला वाचवा. तेव्हा जीजस येऊन त्या ख्रिश्चन व्यक्तीला वाचवतात. तसेच मुस्लिम माणूस देखील अल्लाला सांगतात की मला वाचवा, मला वाचवा. तेव्हा अल्लादेव येऊन सुद्धा त्या मुस्लिम मानवा मानवाला वाचवतात. आणि त्यानंतर हिंदू म्हणतो की हे भगवंता मला वाचव. त्याचबरोबर अनेक वेळा काय म्हणतो, गणपती बाप्पा मी तुझी एवढी सेवा केली आहे, तू मला वाचव. ते होईस तोपर्यंत पण काय म्हणतो, विष्णुदेवा मी तुझी सेवा केली आहे, मला पटकन वाचव. हे आई देवी आई मला वाचव. तसेच महादेवा मी तुझी भरपूर सेवा केली आहे, महादेवा तुम्ही मला पटकन वाचवा, माझा जीव धोक्यात आहे, देवा तुम्ही मला वाचवा. हनुमंता मला वाचवा, हनुमान जयंतीला मी खूप सेवा केली आहे, तुम्ही मला वाचवा. आणि एकाच वेळी अनेक देवांना तो नाव घेऊन हाक मारतो, पण तो बुडतोच. पण शेवटी एके वेळेस तो स्वर्गात गेल्यावर तो देवांना विचारतो की देवा मी तुमची सगळ्यांची एवढी मनोभावना उपासना केली तरी देखील तुम्ही मला का वाचवलं नाही? याचा अर्थ असा होत नाही की दे आपले देव त्यांच्या मदतीला गेले नाहीत किंवा देवांनी त्यांना कोणतंच सहकार्य केलं नाही. पण स्वर्गात गेल्यावर त्यावेळेस ज्या त्या व्यक्तीने हा प्रश्न विचारल्यावर देवांनी त्यांना दिलेलं उत्तर म्हणजे की तुम्ही बाप्पा म्हणतात की तुम्ही ज्यावेळेस बुडत होता त्यावेळेस मी एक पाऊल पुढं उचलत होतो, तोपर्यंत तुम्ही विष्णूंना हाक मारली, तोपर्यंत विष्णू पुढं पाऊल उचलत होते तोपर्यंत तुम्ही शंकरांना हाक मारली, ज्यावेळेस शंकर पाऊल पुढं उचलत होते तोपर्यंत तुम्ही देवींना हाक मारलीत. त्यामुळं वाचला नाहीस. म्हणून एकाच वेळी अनेक देवांची उपासना अजिबात करायची नाही. आपल्या हिंदू धर्मात बरेच देव आहेत, तेहतीस कोटी देव आहेत, पण ज्या त्यावेळी ज्या त्या देवांची उपासना करा. सगळ्या देवांची उपासना एकदम करू नका. सकाळी आपण ज्या देवाची सेवा करतो ती नित्य सेवा करा. तसेच संध्याकाळी आपल्याला ज्या देवाची सेवा करायची इच्छा आहे त्या देवाची सेवा करा. अनेक वेळी एकाच वेळी अनेक देवतांची पुस्तकं, ग्रंथ, देवी महात्म्य, शिवलीलामृत, स्वामी चरित्र, अथर्वशीर्ष हे एकाच वेळी वाचू नका किंवा एकाच वेळी अनेक देवांचे नामस्मरण करू नका. म्हणजे swamicharan जर तुम्ही वाचत असाल तर लगेच त्यानंतर एक दोन मिनिटात तुम्ही शिवलीलामृत वाचताय, शिवलीलामृत झालं तर अथर्वशीर्ष वाचताय, तर असं करू नका. असं केल्याने आपले भोग संपत नाहीत, उलट आपण त्या असे केल्याने आपण आपल्यासाठी धोका निर्माण होतो. आपण ज्या देवाची उपासना करणार आहोत त्या देवाचे पूर्ण लक्ष आपल्याकडे असते. पण आपण कुठे चुकतो, आपण एकाच वेळेस अनेक देवांची उपासना करतो. आपण आपलं काम पटकन पूर्ण करून घेण्याचा प्रयत्न करतो. आपल्याला वाटतं की आपण अनेक devaanchi Sewa केली की सगळे देव माझ्या मदतीला येतील आणि माझे काम पटकन होईल, तर असं नाही. आपण आपल्या भगवंतांची उपासना आपण किती श्रद्धेने, किती मनोभावाने, किती विश्वासाने करतो यावर देवानं आपल्याला कसं फळ द्यायचं हे अवलंबून असतं. त्यामुळे उपासना करताना कोणतीही घाई गडबड करू नका. उपासना करताना त्या उपासनेशिवाय इतर कोणतेही विचार आपल्या मनात आले नाही पाहिजेत. आणि जर समजा आपल्या हिंदू धर्मात तेहतीस कोटी देव आहेत ना, तर आपल्याला वाटतंय ना की मी ह्या देवाची उपासना करावी, मी त्या देवाची उपासना करावी, करा. उपासना करायला कोणाचंच बंधन नाही. तुम्ही फक्त एवढंच करायचं की एकाच वेळेस अनेक देवांची उपासना करायची नाही. सकाळी जर तुम्ही स्वामी समर्थ महाराजांची सेवा केला तर संध्याकाळी तुम्ही देवीची सेवा करा. संध्याकाळी जर तुम्ही गणपती बाप्पांची सेवा केला तर तुम्ही दुसऱ्या दिवशी दुसऱ्या देवाची उपासना करा. किंवा त्या देवांचे वार ठरलेले असतात त्या त्या दिवशी तुम्ही त्या त्या देवांची सेवा करा, पण एकाच वेळेस अनेक devaanchi Sewa करू नका. जर तुम्हाला करायचीच असेल तर तुम्ही त्या त्या देवांच्या मंदिरात जाऊन सेवा करा. म्हणजे तुम्हाला देवीची सेवा करायची असेल तर अवश्य तुम्ही देवीच्या मंदिरात जाऊन तुम्ही देवीची सेवा उपासना करू शकता. तुम्हाला हनुमंतांची सेवा करायची असेल तर तुम्ही नक्कीच हनुमान मंदिरात जा, तिथे काय असेल ती तुमच्या रोजच्या नित्यसेवा असतील त्या तुम्ही करू शकता. त्याबरोबरच आपण उपासना करताना प्रत्येक उपासना क उपासनेला वेगवेगळा टाईम द्या. प्रत्येक उपासनेमध्ये आपण वेगळा वेळ द्या. त्याप्रमाणेच प्रत्येक उपासनेमध्ये फरक करा. हे बदल उपासनेमध्ये फरक केला तर त्या देवाची म्हणजे तुम्ही ज्या देवाची सेवा करताय त्या देवाची कृपादृष्टी तुमच्यावर राहील. त्या देवाचे सर्व स सर्व लक्ष तुमच्यावरच राहील आणि हे केलं तर नक्कीच फरक पडेल. आपली काही पेंडिंग कामं पडली असतील तर ती पा कामं होतील. अगर आपल्या घरात काही दुःख दारिद्र्य असेल ते पण दूर होईल. पण फक्त एवढीच चूक करायची नाही की एकाच वेळेस एकाच देवाची सेवा करायची आणि अनेक devaanchi Sewa एका वेळेस करायची नाही. ही चूक जर टाळली तर आपल्यात नक्कीच फरक पडेल. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक अँड शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.